सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी तुम्हाला माझा यूट्यूबचा स्टुडिओ दाखवणार आहे. तर चला बघूया माझा यूट्यूबचा स्टुडिओ. तर हा बघा, असा हा दरवाजा आहे. हा लाकडी दरवाजा आहे. साऊंडसाठी आपण तो चॉईस केलेला आहे. आता मी दरवाजा ओपन करते. दरवाजा ओपन केलेला आहे. तर मी तुम्हाला एक एक भाग दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण लाईट ऑन करून घेऊ. तर आता काय फॅनची गरज नाही, त्यामुळे मी काय फॅन आता लावणार नाही. तर लाईट्स मी सगळ्या या साईडच्या ऑन केलेल्या आहेत. तर आता मी दरवाजा बंद करते, म्हणजे आपल्यालाही काही साऊंडचं वगैरे डिस्टर्ब होणार नाही. तर बघा, लाईट्स तुम्हाला दाखवते. ही वरती PVPमध्ये पण लाईट्स घेतलेल्या आहेत. ह्या साईडनं दाखवते तुम्हाला. आणि ह्या बघा, इथं अशा छोट्याशा लाईटचे हे झुंबर आहेत आणि त्यामधून सुद्धा लाईट, ते लाईट असल्यामुळं थोडंसं आपल्याला दिसायला प्रॉब्लेम येतो. इथं जे दिसतं ना तुम्हाला, हे पूर्ण माझ्यासाठी बनवलं गेलेलं प्लायवूडचं हँडमेड असं हे कपाट आहे. तर आमचा स्टुडिओ तसा लहान आहे, माझ्यापुरता बेस्ट आहे. एडिटिंग वगैरे घरचेच करतात, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तर माझ्यासाठी बनवलं गेलेलं हे कपाट हे घरीच फर्निचरमध्ये आम्ही बनवून घेतलेलं आहे. खूप छान आहे हे कपाट. म्हणजे कसं की मला पटकन सर्व्हिस असल्यामुळं पटकन आवरता येईल आणि जाता येईल, यासाठी स्टुडिओमध्येच हे कपाट कपड्यांसाठी, इतर साहित्यासाठी वगैरे बनवून घेतलेलं आहे. एक पार्ट वाटल्यास मी तुम्हाला इथं दाखवते बघा. आता हे असं ओपन केलं की तुम्हाला दिसेल किती मोठं हे कपाट आहे बघा. पूर्ण वरच्या छतापासून हे खालीपर्यंत हे कसं अजून नवीन आहे आणि अजून यामध्ये साहित्य मला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे कपाट आहे. खाली त्याच्या दोन कप्पे आहेत असे.
असे दोन कप्पे आम्ही बनवून घेतलेले आहेत. इकडे एक आहे आणि इकडे आहे. आणि जो पार्ट मी तुम्हाला आता इथं दाखवला ना, तर त्याच प्रकारचा पार्ट इकडंही भला मोठा असणार आहे. इथं जो तुम्हाला दिसतो ना, हा एक मोठा असा आरसा बसवलेला आहे. हे तुम्हाला दिसतंय ते पाठीमागला आहे. हा पूर्ण असा एक सुंदर आरसा बसवलेला आहे. आणि इकडं या साईडला ही खिडकी आहे. एक मिनिट, ह्या खिडक्यांचे पडदेही अशा प्रकारचे बनवलेत की जे आपल्या कसं आहे यूट्यूबचा स्टुडिओ असल्यामुळं साऊंडसाठी बेस्ट राहील असे हे पडदे बसवलेले आहेत. हे बघा, असे ओढले ना पडदे की असे वरती जातात. जर आपल्याला कधी कंटाळा आला, बाहेर बघायचं असेल इथूनच, तर खूप सुंदर असं दृश्य ह्या खिडकीतून दिसतं. पण साऊंडसाठी आपल्याला ह्या प्रकारचे पडदे आम्ही बनवून घेतलेले आहेत. हे जे सगळं मी तुम्हाला दाखवते हे ह्यातलं काहीही रेडीमेड आणलेलं नाही आहे, हे सगळं बनवलेलं आहे. ही झाली एक खिडकी. त्यानंतर वरतीही हा उन्हाळ्यात वगैरे कसं फॅनचा गरगर आवाज येतो, त्यामुळं हा असा डायकिनचा AC बसवलेला आहे. मला जास्त इतका तो काही लागत नाही, पण मी जास्त त्याचा यूज अजून तर काही केला नाही आहे, पण उन्हाळ्यासाठी तो बेस्ट पर्याय आहे आपल्याला. त्यानंतर इकडं बघा, ह्या साईडला हे असं आहे समोरच्या बाजूला. आणि इथे एक छोटा बेड आम्ही फर्निचरमध्येच इथं घरी तयार करून घेतलेला आहे माझ्यासाठीच. आणि इथं आहे माझं जे काम चालतं ह्याचं यूट्यूबचं, त्यासाठी हा कॉम्प्युटर इथं आहे. आणि हा टेबलसुद्धा आम्ही बनवून घेतलेला आहे. हा बघा, हा टेबल आहे. मी ठरवलं होतं की जरा व्यवस्थित अजूनही आम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस करायचे, ते झाल्यानंतर तुम्हाला ही यूट्यूब व्हिडिओची टूर करायची. पण असं म्हणलं, बऱ्याच जणांची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आहे, तर तेही आपण नंतर आणि बदल केल्यानंतर दाखवू. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर खाली जो डेस्क आहे तो माझ्या लिखाणासाठी तयार करून घेतलेला आहे. आणि इथं मी बसते. अजून मला चेअर एक नवीन आणायची आहे तोपर्यंत. पण खरं सांगते तुम्हाला, घरी जे फर्निचर बनवलेलं असतं ना ते इतकं छान असतं.
ह्याचे जे ड्रॉवर वगैरे आहेत ना, इतके सहज पटकन निघतात, कुठेही काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आपण असंच रेडीमेड आणतो ना टेबल वगैरे, तर त्याच्यामध्ये ते जास्त दिवस टिकत पण नाही आणि इतका स्मूथपणा त्याच्यामध्ये मला काही जाणवत नाही. आणि हे बघा, इकडं असं वॉल पेंटिंग करून घेतलेलं आहे. किती सुंदर असं हे पेंटिंग आहे बघा. मला हे पेंटिंग खूप खूप आवडलं. हे सांगलीचे मगदूम साहेब जे आहेत ना, त्यांच्याकडून आम्ही करून घेतलेलं आहे पूर्ण ह्या यूट्यूब स्टुडिओचं काम. आता बघा, तुम्हाला आणखीन एक खूप छान असं वॉल पेंटिंग दाखवते बघा. तर हे मुळाक्षरामधलं जे पेंटिंग आहे ते हे सुद्धा आम्ही आणि साहेब यांच्या कल्पनेतूनच हे बनवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला वाटेल की ही डिझाईन का आम्ही पसंत केली, कारण असं आहे, ही जी डिझाईन आहे ना ती तिच्यामध्ये हस्ताक्षर आहेत आणि माझ्या ज्या यूट्यूबच्या जर्नीची सुरुवात आहे किंवा माझा यूट्यूब जर्नी जो सुरू झालेला आहे तो अक्षरापासून झालेला आहे. ह्या अक्षरांनी मला खूप दिलेलं आहे, खूप खूप खूप, की त्या अक्षरांचं ऋण मला नाही कधी फेडता येणार. त्यामुळं ही अक्षरं माझ्यासोबतच असावीत म्हणून स्टुडिओमध्ये त्यांचं असं पेंटिंग करून घेतलेलं आहे. आणखीन या बाजूला जसं आपण मगाशी बघितलं ना वॉल पेंटिंग, तसंच या बाजूला सुद्धा हे सुंदर असं वॉल पेंटिंग केलेलं आहे. खूप सुंदर असं हे पेंटिंग आहे.
तर असा होता माझा यूट्यूबचा स्टुडिओ. तुम्हाला स्टुडिओ कसा वाटला हे अवश्य कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा.